नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक आगळी वेगळी मस्त अशी झटपट अवघ्या 10 मिनिटात तयार होणारी ही ठेच्याची रेसिपी. हो मंडळी, हा आहे टमाटर आणि शेंगदाण्याचा ठेचा. खूप असा अप्रतिम लागतो आणि झटपटही होतो. जास्त काही वेळ लागत नाही आणि जास्त काही इंग्रेडियंटसुद्धा लागत नाही आणि जास्त मेहनतसुद्धा घ्यायला लागत नाही. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चपातीचा तवा होता तोच घेतला आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं आहे. सोबत त्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घातले आहेत. शेंगदाणे छानपैकी खरपूस तळून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता ही शेंगदाणे आणि मिरच्या दोन्ही छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मिरच्या छान अशा भाजल्या गेल्या पाहिजेत मंडळी, एखाद 2 मिनिटभर भाजल्या गेल्या पाहिजेत. बघू शकता मंडळी, मिरच्या छान अशा भाजल्या आहेत. आता आपण ह्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. सोबतच आता इथे मी 2 मोठे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. तर मंडळी तुम्ही बघू शकता, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त छान असं मिक्स करायचं आहे एखाद मिनिटभर. जास्त असा टोमॅटो शिजवायचा नाही, नाहीतर अजिबात चव येणार नाही, त्याची एक टोमॅटोची चटणी तयार होईल. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर मंडळी एखाद मिनिटभर मिक्स करून झाल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि आपण असंच गरम ह्यामध्ये मिक्स करायचं. नंतर आपण याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण हा ठेचण्याकरिता घ्यायचा आहे. जर तुम्हाला तव्यामध्ये ठेचायला जमत नसेल तर तुम्ही तर खलबत्त्यामध्ये पण ठेचू शकता, काही हरकत नाही. छान असा बारीक ठेचून घ्यायचा आहे, जास्त काही बारीक होत नाही, पण शेंगदाणे आणि कच्चा लसूण, छान असा कच्चा टोमॅटो मस्त असं अप्रतिम लागतं आणि त्याचसोबत गरमागरम ज्वारीची भाकरी भेटली तर अप्रतिम. तर मंडळी तुम्ही हा ठेचा नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी तयार आहे आपल्या अवघ्या 10 मिनिटात झटपट असा मस्त चमचमीत टमाटरचा ठेचा. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्की ट्राय करा.